अमर रहे, अमर रहे, वीर जवान महेश शिंपणकर अमर रहे, अशा घोषणांनी नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी येथील सीआरएफमध्ये कार्यरत असलेले शहीद जवान महेश वाल्मिक शिंपणकर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करीत साश्रू नयनांनी त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. सर झुके उनकी शहादत में, जो शहीद हुए हमारी हिफाजत में, अशाच भावना यावेळी उपस्थितांच्या मनात होत्या. सीआरएफमध्ये कार्यरत असलेले महेश शिंपणकर अल्पशा आजाराने यांचे निधन झाले. न्यायडोंगरी येथे त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पुतण्या आणि मोठ्या मुलीने त्यांना मुखाग्नी दिला. तत्पूर्वी प्रशासनाच्या वतीने तहसीलदार यांचे प्रतिनिधी म्हणून नायब तहसीलदार योगेश पाटील, नांदगाव पोलीस दलाच्या वतीने पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, आमदार सुहास कांदे यांचे प्रतिनिधी सागर हिरे, माजी आमदार अनिल आहेर, माजी सैनिक संघटना तालुका नांदगाव अध्यक्ष निवृत्त नायब सुभेदार बाजीराव मोहिते, सचिन काकळीज, निवृत्ती हवालदार शंकर थेटे, सेवारत सैनिक तसेच सरपंच ॲडव्होकेट अमोल आहेर यांनी पुष्पचक्र अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. पुणे येथील सीआरएफचे अधिकारी यांच्या वतीने पोलीस निरीक्षक सदानंदन यांनी पुष्पचक्र अर्पण केले, तर सीआरएफ जवानांनी बंदुकीच्या हवेत फैरी झाडून आपल्या सहकार्याला अखेरचा निरोप दिला. जवानाचे प्रतीक आणि आठवण म्हणून राष्ट्रध्वज परिवारास सुपूर्द करण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. भारत माता की जय, वीर जवान अमर रहे अशा उद्घोषणा करून अतिशय भावपूर्ण वातावरणात वीर जवान महेश शिंपणकर यांना अखेरचा निरोप देण्यात आला. काही महिन्यापूर्वीच महेश यांच्या पत्नीचे निधन झाले असून त्यांना तीन लहान मुली आहेत. निरागस अज्ञान लहान मुली आपल्या जन्मदात्या पित्याच्या पार्थिवाकडे एकटक पाहत होत्या. नियतीने काही कळण्याच्या आधीच त्यांचे मातृपितृछत्र अवेळीच हिरावून घेतले. ए मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए है उनकी तुम याद करो कुर्बानी. अगदी ह्या ओळींप्रमाणेच आता फक्त देशासाठी कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या महेश शिंपणकर यांच्या मुलींना वडिलांच्या आठवणीवरच जगावे लागणार आहे, हेही तितकेच खरे. जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव.